नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी भूगोलावरती बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस ची इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे मित्रांनो. भूगोलावर चर्चा करतो, त्यामधला टिपा लिहा या घटकावरती आज आपल्याला चर्चा लिहायची करायची आहे. टिपा लिहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे फक्त टिपा लिहासाठी मर्यादित नाहीये, तर बऱ्याचदा यातले प्रश्न जे आहेत ते सविस्तर उत्तरे द्यामध्ये येऊ शकतात. यातले बरेचसे प्रश्न एका वाक्यात उत्तरे असतील, बहुपर्यायी प्रश्न असतील, त्या सगळ्या ठिकाणी तुम्हाला दिसू शकतात काही वाक्य या टिपा लिहामधली. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे आपल्यासाठी. आणि आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट, या अगोदर आपण आलेख कसा काढायचा, त्याचबरोबर कारणे द्या, या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा केली. अगोदरच्या व्हिडिओज जर तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून आधीच्या व्हिडिओ बघून घ्या. तर मित्रांनो जाऊयात, पहिली टीप या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसते ती म्हणजे ब्राझील या देशाची ऐतिहासिक ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि सद्यस्थिती. बघा, हा जो प्रश्न आहे ना तो सविस्तर उत्तर द्यासाठी सुद्धा येऊ शकतो की बाबा ब्राझील या देशाची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि सध्याची स्थिती स्पष्ट करा, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा येऊ शकतो. आणि टीप सुद्धा येऊ शकते ब्राझीलमधील ऐतिहासिक पार्श्वभूमी. ओके, बघा मित्रांनो, इथं कसं स्पष्ट करायचं, इथं काय दिलंय की ब्राझील देशात सुमारे तीन शतकांपेक्षा, तीन शतक म्हणजे किती, तीनशे वर्ष, तीन शतक म्हणजे साधारणतः तीनशे वर्ष पेक्षा अधिक काळ पोर्तुगीजांची राजवट होती. या देशात सात सप्टेंबर अठराशे बावीस रोजी स्वातंत्र्य प्राप्त झाले. बघा, ब्राझील देशाचा जर विचार केला तर ब्राझील देशामध्ये जवळपास तीनशे वर्षापेक्षा अधिक परकीय सत्ता होती, म्हणजे पोर्तुगीजांची सत्ता होती. आणि नंतर शेवटी सात सप्टेंबर एकोणी अठराशे बावीस साली हा देश स्वतंत्र झाला. जसा भारत देश जो आहे तो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला, तसाच ब्राझील हा देश जो आहे तो सात सप्टेंबर अठराशे बावीस रोजी स्वतंत्र झाला. हे पहिलं वाक्य, म्हणजे पहिलं जे वाक्य आहे, पहिली ओळ आपल्याला काय लिहिता येईल की ब्राझील देशावरती तीन शतकांपेक्षा अधिक काळ पोर्तुगीज पोर्तुगीजांचं राज्य होतं, बरोबर. आणि दुसरा मुद्दा तुम्ही त्यामध्ये असा लिहू शकता की सात सप्टेंबर अठराशे बावीस रोजी हा देश स्वतंत्र झाला. पुढचा मुद्दा आपल्याकडे आहे, एकोणीसशे तीस पासून एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत ब्राझील देशात लष्करी राजवट होती. बघा, एकोणीसशे तीस पासून एकोणीसशे तीस पासून एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत म्हणजे जवळपास पंचावन्न वर्ष, तसं बघायला गेलं तर जवळपास पंचावन्न वर्ष या देशामध्ये लष्करी राजवट होती. आणि अठराशे पंच्याऐंशी पासून या देशाने राष्ट्रपती नियंत्रित प्रजासत्ताक शासन प्रणालीचा अवलंब केला. बघा, म्हणजे एकोणीसशे तीस ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळातपर्यंत या देशामध्ये लष्करी राजवट होती. आणि एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ब्राझील या देशाने प्रजासत्ताक म्हणजेच राष्ट्रपती नियंत्रित प्रजासत्ताक शासन प्रणालीचा अवलंब केला, जी प्रजासत्ताक शासन प्रणाली आपल्या भारत देशामध्ये सुद्धा आहे. पुढचा मुद्दा आहे, विसाव्या शतकात ब्राझीलने विविध स्वरूपांच्या जागतिक वित्तीय समस्यांना तोंड दिलं व त्यातून हा देश सावरला आहे. बघा, विसाव्या शतकामध्ये ब्राझीलने विविध स्वरूपांच्या जागतिक वित्तीय समस्यांना तोंड दिलं आणि त्याच्यामधून आता हा देश जो आहे तो सावरतोय. आणि शेवटचा मुद्दा लिहायचा, जगाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारा देश व भविष्यातील एक प्रमुख बाजारपेठ या प्रमुख बाजारपेठ या दृष्टीने सद्यस्थितीत ब्राझील देशाकडे बघितलं जातंय. तर अशा प्रकारे काही मुद्दे आपण या टीप लिहामध्ये लिहू शकतो. पुढचा मुद्दा बघा, ब्राझीलमधील संदेशवहनाचा विकास. आता याच्यामध्ये काय लिहायचं की बाबा ब्राझीलमध्ये एकूण संदेशवहनाचा विकास कुठं आहे, कुठल्या भागामध्ये संदेशवहन जे आहे ते कमी प्रमाणात आहे, कुठल्या भागामध्ये संदेशवहन जे आहे ते चांगल्या प्रकारे चालतं आहे, या सगळ्या मुद्द्यांचं विश्लेषण या टीपमध्ये आपल्याला करायचं आहे. किंवा एखाद्या वेळेस स्पष्ट करा, सविस्तर उत्तर द्यामध्ये सुद्धा येऊ शकतो की बाबा ब्राझीलमधील संदेशवहनाचा विकास स्पष्ट करा. आणि हा प्रश्न ऑलरेडी जुलै दोन हजार बावीसला येऊन गेलाय. बघा मित्रांनो, मुद्दे काय लिहिता येईल. पहिला मुद्दा, ब्राझीलमध्ये अतिशय विकसित व कार्यक्षम स्वरूपाच्या दूरध्वनी, भ्रमणध्वनी, दूरदर्शन, दूरदर्शन प्रसारण, अवकाशवाणी प्रसारण, संगणक, इंटरनेट इत्यादी सेवा उपलब्ध आहे. बघा, ब्राझीलमध्ये अतिशय विकसित व कार्यक्षम स्वरूपाच्या, शब्द काय लिहायचा आहे, ब्राझीलमध्ये अतिशय विकसित व कार्यक्षम स्वरूपाच्या दूरध्वनी, दूरध्वनी म्हणजे फोन, भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल, दूरदर्शन प्रसारण म्हणजे टीव्ही, आकाशवाणी प्रसारण म्हणजे रेडिओ वगैरे, संगणक म्हणजे कॉम्प्युटर आणि इंटरनेट इत्यादी सेवा उपलब्ध आहेत. बरं का, काय लिहायचं की बाबा ब्राझीलमध्ये अतिशय विकसित अशा स्वरूपाच्या संगणक असेल, दूरदर्शन असेल, भ्रमणध्वनी असेल, दूरध्वनी असेल यांसारख्या सेवा उपलब्ध आहेत. एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये पहिला मुद्दा, तुमच्या भाषेत लिहिलं तरी चालतंय. दुसरा मुद्दा, ब्राझीलमध्ये सुमारे पंचेचाळीस टक्क्यांपेक्षा अधिक लोकसंख्येकडून इंटरनेटचा वापर केला जातो. आता हा वापर आणखी जास्त वाढलेला आहे. बघा, ब्राझीलमध्ये साधारणतः पंचेचाळीस टक्केपेक्षा अधिक लोकांकडून इंटरनेट सेवेचा वापर केला जातो. आणि तिसरा मुद्दा आपल्याला लिहायचा आहे की ब्राझीलच्या दक्षिण व मध्य भागात लोकसंख्येचे दाट वितरण आहे. ब्राझीलच्या दक्षिण व मध्य भागात लोकसंख्येचे दाट वितरण आहे, त्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये किंवा या भागात अत्यंत आधुनिक दूरसंचार सेवांचा वापर केला जातो. बघा, दक्षिण व मध्य भागात लोकसंख्येचं दाट वितरण आहे, आहे इथं लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे या भागात जास्त किंवा अत्यंत आधुनिक दूरसंचार सेवांचा वापर केला जातो किंवा मोठ्या प्रमाणात दूरसंचार सेवांचा वापर केला जातो असं सुद्धा लिहू शकतो. आणि चौथा मुद्दा, ब्राझीलच्या उत्तर भागात लोकसंख्येचे विरळ वातावरण आहे, त्यामुळे या भागात दूरसंचार सेवांचा मर्यादित स्वरूपात विकास झालेला आहे. लक्षात घ्या, मध्य आणि दक्षिण भागामध्ये जास्त लोकसंख्या आहे, त्यामुळे तिथं दूरसंचार भा-, सेवांचा जास्त विकास झाला. आणि त्याचबरोबर उत्तर भागामध्ये, ब्राझीलच्या उत्तर भागात लोकसंख्या कमी आहे, विरळ लोकसंख्या आहे, त्यामुळे या भागामध्ये दूरसंचार सेवांचा विकास जो आहे तो कमी प्रमाणात झाला, असं आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करता येऊ शकतं. पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी आहे क्षेत्रभेटीची आवश्यकता. बघा, ज्यावेळेस आपण क्षेत्रभेटीला जातो एखाद्या ठिकाणी भेट द्यायला, त्यावेळेस तिची आवश्यकता काय आहे, का आपण भेट दिली तर तिचे काय फायदे आहेत. बघा, पहिली गोष्ट, क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा, घटकांचा व प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. तुम्ही ज्या ठिकाणी क्षेत्रभेटीला जाता तर त्या ठिकाणचा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवायला अनुभव मिळतो. उदाहरणार्थ एखादी क्षेत्रभेट आहे बाबा माथेरान ही क्षेत्रभेट आहे, त्या ठिकाणी जर का म्हणजे त्या माथेरान तुम्ही ऐकलं की बाबा हे थंड हवेचं ठिकाण आहे वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी, परंतु ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष तिथं जाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की माथेरानला गेल्यानंतर ते डोंगरधारा तिकडच्या कशा आहेत, तिकडं प्राणी कशा प्रकारचे तुम्हाला दिसतात, पक्षी कशा प्रकारचे दिसतात, एकंदरीत तिथलं वातावरण कसं आहे, हे त्याचा तुम्हाला प्रत्यक्षात अनुभव घ्यायला मिळेल. आणि ते ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावरती एखादा प्रश्न आला तर त्याचं विश्लेषण करत असताना तुमच्या जिवंतपणे डोळ्यासमोर चित्र उभं राहू शकतं. ओके, तर अशा प्रकारे आहे प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. दुसरा मुद्दा, क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यातील सहसंबंध जाणून घेता येतो. म्हणजे क्षेत्रभेटीद्वारे तुम्हाला मानव आणि पर्यावरण यांच्यातला सहसंबंध जाणून घेता येतो. आणि तिसरा मुद्दा आहे, क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितींचा अभ्यास करता येतो. म्हणजे क्षेत्रभेटीद्वारे तुम्ही क्षेत्रभेटीसाठी निवडलेलं जे काही क्षेत्र आहे त्या क्षेत्रातल्या सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक, सांस्कृतिक यांसारख्या परिस्थितींचा तुम्हाला एकदम अभ्यास करता येतो व्यवस्थितपणे. आणि क्षेत्रभेटीद्वारे भूगोलाचा अभ्यास अधिक रंजक होतो. क्षेत्रभेटीद्वारे भूगोलाचा अभ्यास अधिक रंजक होतो व अभ्यासलेल्या ज्ञानाचा उप ज्ञानाचा ज्ञानाच्या उपयोजनास चालना मिळते. म्हणजे जे काही तुम्ही अभ्यासलेलं ज्ञान आहे त्याचं उपयोजन उपयोजन करणं गरजेचं असतं, त्याला चालना मिळते. पुढचा मुद्दा आहे क्षेत्रभेटीमध्ये काय काय काळजी घ्यायची. ज्यावेळेस तुम्ही क्षेत्रभेटीला जाल एखाद्या ठिकाणी तर तुम्ही कुठली काळजी घेतली पाहिजे यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो. बघा, पहिला मुद्दा काय की क्षेत्रभेटी दरम्यान स्वतःची आणि इतरांची सुरक्षितता पाहून ओळखपत्र, प्रथमोपचार पेटी, ओळख पाहू व ओळखपत्र, बरं का, म्हणजे स्वतःची आणि इतरांची सुरक्षितता पाहिली पाहिजे. हम्म काय केली पाहिजे की बाबा क्षेत्रभेटी दरम्यान स्वतःची आणि इतरांची सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर ओळखपत्र, प्रथमोपचार पेटी, अत्यावश्यक दूरध्वनी क्रमांकाची यादी सोबत आपण ठेवायची आहे. ठेवू म्हणजे ओळखपत्र असेल, प्रथमोपचार म्हणजे फर्स्ट एड बॉक्स, एखादा लागलं पडला, ॲक्सिडेंट झाला छोटासा दुर्दैवानं, तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रथमोपचार पेटी लागेल. आणि अत्यावश्यक भ्रमणध्वनी जे आहे, दूरध्वनी आहे, म्हणजे मोबाईल नंबर आहे, फोन नंबर्स आहे, ते आपण एखाद्या डायरीमध्ये लिहून ठेवू, त्यांची यादी बनवू. कारण कधी मोबाईलला रेंज नसेल, मोबाईल स्विच ऑफ झाला, मोबाईल हरवला तर दुसऱ्या कोणाच्या तरी मोबाईलवरून तुम्हाला ते फोन जे आहे ते तुम्हाला करता येऊ शकतात. क्षेत्रभेटीदरम्यान शिक्षकांच्या सूचनांचं पालन करणं गरजेचं आहे. क्षेत्रभेटीदरम्यान स्थानिक लोकांशी संपर्क साधायचा आणि साधून तेथील सखोल व अचूक माहिती मिळवू. बघा, क्षेत्रभेटीद्वारे स्थानिक लोक जे आहेत, तुम्हाला तुम्ही ज्या एरियामध्ये क्षेत्रभेटीसाठी जाता तिथल्या स्थानिक लोकांसोबत सोबत जर तुम्ही चर्चा केली तर तुम्हाला त्या एरियाची माहिती खूप चांगल्या प्रकारे मिळते, त्या क्षेत्राची. क्षेत्रभेटीदरम्यान क्षेत्रातील मालमत्तेचे व तेथील पर्यावरणाचे नुकसान होणार नाही याची खबरदारी घेऊ, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. ठीक आहे, आता पुढचे काही मुद्दे आपण समजून घेऊयात. पुढची जी टीप आहे ती काय आहे बघा, की भारत व ब्राझील यांचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार बघा. आता ह्या गोष्टी तुम्हाला पाठच करण्यासारख्या आहेत की भारताचा बघा अक्षवृत्तीय विस्तार आणि रेखावृत्तीय विस्तार. भारताचा अक्षवृत्तीय विस्तार कसा आहे की भारताच्या मुख्य भूमीचा अक्षवृत्तीय विस्तार आठ बघा या ठिकाणी आता मी जास्त तुम्हाला हे करत नाहीये, याचा तुम्ही वाटलंच तर स्क्रीनशॉट घ्या, कारण स्क्रीनशॉट घेणं इथं शून्य दिसतं ना, इथं मला तर वाटतं आठ अंश आहे, ते शून्य खाली आलेलं आहे चुकून. ओके, इथं फक्त शून्य जे आहे ना ते वर, इथं आठ अंश आहे, हे शून्य नाहीये, सहा सहा अंश आहे, इथं शून्य नाहीये, आणि अडुसष्ट अंश आहे, आणि इथं हा इथं सत्त्याण्णव अंश बरोबर आला, आणि इथं सदतीस अंश आहे. हे लक्षात घ्यायचं. याचा तुम्ही जरा स्क्रीनशॉट मारून घ्या. हे पन्नास इथं पा पाच अंश आहे इथं, आणि इथं तेहतीस अंश आहे, त्र्याहत्तर अंश आहे, चौतीस अंश बरोबर झालेला आहे. याचा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि या गोष्टी तुम्ही पाठ करणं खूप गरजेचं आहे, आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता इथं बघा भारताचे स्थान व विस्तार हा एक मुद्दा आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. बघा याच्यामध्ये जर बघितलं भारताचा विस्तार पूर्णपणे उत्तर व पूर्व गोलार्धात आहे. भारताचा विस्तार कुठे आहे बाबा? पूर्ण पूर्णपणे उत्तर व पूर्व गोलार्धामध्ये आहे. आशिया खंडाच्या दक्षिण भागात भारताचे स्थान आहे. आशिया खंडाच्या दक्षिण भागामध्ये आपल्या देशाचं स्थान आहे. आणि भारताच्या मुख्य प्रदेशाचा अक्षवृत्तीय विस्तार आठ अंश, इथं शून्य नाही, आठ अंश चाळीस मिनिटं या अशा प्रकारचा आहे. आणि हा अक्षवृत्त म्हणजे अक्षवृत्तीय विस्तार व अक्षवृत्त ते इथं सदतीस वरती अंश आहे, उत्तर अक्ष उत्तर अक्षवृत्त आहे. म्हणजे या ठिकाणी आता याला सुद्धा तुम्ही पाठ करून घ्यायचा. जो झेरॉक्स आहे आपलं, झेरॉक्स नाही म्हणत मी, स्क्रीनशॉट घ्या. काही महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यांचे स्क्रीनशॉट घ्या मित्रांनो. सगळ्या टीका टिपा एक्सप्लेन करायला आपल्याकडे तितकासा वेळ नाहीये. त्याच्यानंतर ब्राझीलचा एक विस्तार आहे, याची एक स्क्रीनशॉट मारून घ्या. ओके, हे आकडे लक्षात ठेवा, तुम्हाला पाठ करावे लागतील. बघा भारतातील प्रमुख जलविभाजक. आता जलविभाजक म्हणजे बघा नेमकं काय की बाबा जलविभाजन कशा प्रकारे होतं. बघा भारताचे प्र, प्रमुख जलविभाजक आपण जर बघितलं, पहिला मुद्दा हिमालय पर्वत, अरवली पर्वत, विंध्य पर्वत, पश्चिम घाट, सातपुडा पर्वत इत्यादी भारतातील प्रमुख जलविभाजक आहेत. भारताचे प्रमुख जलविभाजक काय? हिमालय पर्वत सगळ्यात मोठा, त्याच्यानंतर अरवली पर्वत, विंध्य पर्वत, पश्चिम घाट घाट आणि सातपुडा पर्वत, सातपुडा पर्वत रांगा इत्यादी भारतातील प्रमुख विभाजक आहे. उदाहरणार्थ पश्चिम घाट हा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या नद्या या दोन जल जलप्रणालीला विभागतो. म्हणजे पश्चिम घाट जो आहे, पश्चिम घाटामधून नद्या निघतात दोन प्रकारच्या. एक काही पश्चिम घाट जो आहे त्याच्या एका बाजूने ज्या काही नद्या निघतात त्या सगळ्या अरबी समुद्राला मिळतात आणि दुसऱ्या बाजूने ज्या नद्या निघतात त्या सर्व पश्चिम बंगालच्या उपसागराला मिळतात. ओके, तर या ठिकाणी पश्चिम घाट हा जो आहे तो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या नद्या या दोन जलप्रणालीला विभागतो. आणि दुसरा मुद्दा आहे विंध्य पर्वत जो आहे हा नर्मदा आणि गंगा या नदी खोऱ्यांचा खोऱ्यांचा जलविभाजक आहे. म्हणजे विंध्य पर्वत जो आहे तो नर्मदा आणि गंगा या नदी खोऱ्यांचा ज नदी खोऱ्यांचा जलविभाजक आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि उदाहरणार्थ त्याचबरोबर हिमालय पर्वत हा हिमालयातील नद्या व हिमालय हिमालया पलीकडील नद्या यांना विभागतो. म्हणजे हिमालय पर्वत जो आहे तो हिमालयातल्या नद्या आणि हिमालयाच्या पलीकडच्या नद्या या दोन नद्यांना विभागतो असं आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करता येऊ शकतं. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, पुढचा मुद्दा आहे पॅन्टनल प्रदेशाची वैशिष्ट्ये. बघा पॅन्टनल प्रदेशाची वैशिष्ट्ये, ब्राझीलमधला आहे भाग. बघा पॅन्टनल हा जगातील उष्णकटिबंधीय पाणथळ म्हणजे दलदलीच्या प्रदेशांपैकी एक आहे. पॅन्टनल बघा जिथं डाय जिथं तुम्हाला ते मोठे साप आढळतात, अँडाकोंडा वगैरे. बघा पॅन्टनल जो आहे तो जगातील उष्णकटिबंधीय व दलदलीच्या प्रदेशांपैकी एक भाग आहे. दुसरा मुद्दा, या प्रदेशाचे स्थान ब्राझील उच्चभूमीच्या नैऋत्य भागात आहे. याचं स्थान कुठे आहे? ब्राझील उच्चभूमीच्या नैऋत्य भागात आहे. हा प्रदेश ब्राझीलमधील माटो ग्रासो दो सुल या राज्यात आहे. हा प्रदेश कुठे आहे बाबा? माटो ग्रासो दो सुल या राज्यामध्ये आहे. आणि ब्राझीलमधील अर्जेंटिना देशातही पॅन्टनाल प्रदेशाचा विस्तार आढळतो. म्हणजे ब्राझीलमधला जो ब्राझीलमधील अर्जेंटिना देशातही पॅन्टनाल प्रदेशाचा विस्तार आढळतो. आणि त्याचबरोबर पॅन्टनाल प्रदेशात महाकाय अँडाकोंडा आढळतात. हे साप जे आहे मोठे मोठे अँडाकोंडा हे आपल्याला आढळतात. पहिली गोष्ट हा म्हणजे पॅन्टनाल हा जगातील एका मोठ्या दलदलीय प्रदेशांपैकी एक आहे. दुसरा मुद्दा, हा ब्राझीलच्या उच्चभूमीच्या नैऋत्य भागामध्ये आहे आणि त्याचबरोबर माटो ग्रासो दो सुल या राज्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर पॅन्टानल प्रदेशात महाकाय अँडाकोंडा सापडतात अशा प्रकारे आपण म्हणू शकतो. बघा पॅराग्वे पॅराना जलप्रणाली. बाबा बाबा पॅराग्वे पॅराना जलप्रणाली म्हणजे काय? बघा पॅराग्वे व पॅराना या दोन नद्या ब्राझीलच्या नैऋत्य भागातून वाहतात. या दोन्ही ज्या नद्या आहेत त्या ब्राझीलच्या नैऋत्य भागामधून वाहतात हे आपल्याला सांगायचं आहे. आणि या दोन्ही नद्या ब्राझीलमधून वाहत जाऊन पुढे ब्राझीलच्या दक्षिण दिशेत असणाऱ्या अर्जेंटिना देशातील प्लाटा नदीला मिळतात. या दोन्ही नद्या म्हणजे पॅराग्वे आणि पॅराना या दोन नद्या ब्राझीलच्या नैऋत्य भागातून वाहतात आणि या दोन्ही नद्या ब्राझीलमधून वाहत जाऊन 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 पुढे ब्राझीलच्या दक्षिण देशात दक्षिणेस असणाऱ्या अर्जेंटिना देशातील प्लाटा नदीला मिळतात. कुठे मिळतात? या दोन्ही सुद्धा प्लाटा नदीला मिळतात. आणि तिसरा मुद्दा, या दोन्ही नद्यांना ब्राझील उच्चभूमीच्या दक्षिण उतारावरून पाण्याचा पुरवठा होतो. यांना कुठून पुरवठा होतो पाण्याचा? की ब्राझील उच्चभूमीच्या दक्षिण उतारावरून पाण्याचा पुरवठा होतो. आणि चौथा मुद्दा, पॅराग्वे पॅराना जलप्रणालीमुळे या नद्यांच्या खोऱ्यांच्या मैदानी या नद्यांच्या खो प्रदेशात मैदानी प्रदेश तयार झालेला आहे. म्हणजे पॅराग्वे पॅराना जलप्रणालीमुळे या नद्यांच्या खो खोऱ्यांच्या प्रदेशात मैदानी प्रदेशाची निर्मिती झालेली आहे आणि तिथं शेती चांगल्या प्रकारे होते. ओके, पुढचा मुद्दा बघा, त्यामुळे ही जलप्रणाली महत्वाची आहे. पश्चिम घाटाची वैशिष्ट्य बघा, आपला जो पश्चिम घाट आहे त्याची वैशिष्ट्य काय सांगता येईल? पहिलं वैशिष्ट्य, पश्चिम घाट हा द्वीपकल्पाच्या संपूर्ण लांबीबरोबर अरबी समुद्राला समांतर पसरत गेलेला आहे. म्हणजे आपण जर बघितलं आपल्या देशामध्ये अरबी समुद्राला समांतर, म्हणजे आता समजा आपला भारत देश आहे, इथून हे गुजरात आहे, इथून जो अरबी समुद्र आहे ना त्याला समांतर अशा प्रकारे हा जो पश्चिम घाट आहे. ओके, आणि पूर्व घाट जो आहे तो बंगालच्या उपसागराला समांतर असं म्हणता येईल. म्हणजे अरबी समुद्राला समांतर असा आपला हा पश्चिम घाट आहे हे आपल्याला या ठिकाणी समजून घेता येईल. दुसरा मुद्दा, पश्चिम घाटाने दख्खनच्या पठाराची पश्चिम सीमा तयार झालेली आहे. म्हणजे पश्चिम घाटामुळेच दख्खनच्या पठाराची पश्चिम सीमा या ठिकाणी तयार झालेली आहे हे आपल्याला थोडंसं सांगता येईल. आणि पश्चिम घाट हे गोदावरी, कृष्णा, कावेरी यांसारख्या अनेक पठारी नद्यांचे उप उगमस्थान आहे. म्हणजे पश्चिम घाटामधून गोदावरी, कृष्णा, कावेरी यांसारख्या नद्यांचा उमग उगम झालेला दिसतो. आणि पश्चिम घाट हा पठाराचा भित्तकडा असला भित्तीकडा असला तरी त्याची रचना भिंतीसारखी नाही. म्हणजे पश्चिम घाट जो आहे त्याला आपण पठाराचा भिंतीकडा म्हणतो, तरी त्याची रचना भिंतीसारखी नाही. पश्चिम घाटात अनेक ठिकाणी कमी उंचीचे भाग म्हणजे खिंडी आपल्याला असल्याचं दिसून येतं. आणि पश्चिम घाट हा अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या नद्यांचा प्रमुख जलविभाजक आहे. हे आपण मगाशी सुद्धा म्हटलं की पश्चिम घाट जो आहे तो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराला मिळणाऱ्या नद्यांचा जलविभाजक आहे, हे सुद्धा स्पष्ट करता येऊ शकतं. पुढचा मुद्दा बघा, ॲमेझॉन नदीचे खोरे. हे जरा डबल डबल आले. ॲमेझॉन नदीचे खोरे बघा, ॲमेझॉन नदीचे खोरे ब्राझीलमधील सर्वात मोठा मैदानी प्रदेश आहे. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा म्हणजे मैदानाचा सर्वसाधारण उतार पूर्वेकडे आहे. बघा, ॲमेझॉन नदीचे खोरे हे ब्राझीलमधील सर्वात मोठा मैदानी प्रदेश आहे. ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा म्हणजे मैदानाचा सर्वसाधारण उतार जो आहे तो पूर्वेकडे आहे, पूर्वेकडे उतार आहे. आणि ॲमेझॉन नदीचे खोरे ब्राझीलच्या पश्चिम भागात तुलनेने रुंद म्हणजे सुमारे तेराशे किलोमीटर रुंद आहे. बापरे, म्हणजे बघा या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की ॲमेझॉन नदीचे खोरे ब्राझीलच्या पश्चिम भागामध्ये भागात तुलनेने रुंद आहे ते म्हणजे जवळपास तेराशे किलोमीटर रुंद आहे हे. आणि गियाना उच्चभूमी व ब्राझील उच्चभूमी या दोन उच्चभूमी जिथे जवळजवळ येतात तेथे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याची रुंदी केवळ दोनशे चाळीस किलोमीटर आहे काही ठिकाणी आपल्याला लक्षात येतं. म्हणजे याची जी रुंदी आहे म्हणजे ॲमेझॉन नदीचे खोरे पश्चिम भागामध्ये जास्त रुंद असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि गियाना व उच्च उच्चभूमी व ब्राझील उच्चभूमी बरं का, गियाना उच्चभूमी व ब्राझील उच्चभूमी या दोन उच्चभूमी जिथं जवळ येतात तिथं ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याची रुंदी रुंदी फक्त दोनशे चाळीस किलोमीटर असल्याचं आपल्याला दिसतं. पुढे बघा, जशी जशी ॲमेझॉन नदी अटलांटिक महासागराकडे वाहत जाते, ॲमेझॉन नदी कुठं वाहते, अटलांटिक महासागराजवळ वाहत जाते, तशी तशी ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याची रुंदी वाढत जाते. मग जसजशी ॲमेझॉन नदी त्या महासागराकडे जात जा, जाईल, अटर अटलांटिक महासागराकडे वाहत जाणार, तस तशी तिच्या खोऱ्याची रुंदी जी आहे ती वाढत जाणार. आणि चौथा मुद्दा, ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा भाग पूर्णपणे वनाच्छादित आहेत, खूप मोठ्या प्रमाणात जंगले आहेत तिथं. ॲमेझॉनच्या खोऱ्यातील सदाहरित व उष्णकटिबंध कटिबंधीय वर्षावने आहेत. वारंवार येणारे पूर व वनांच्या तळाकडील भागात जमिनीवर वाढणाऱ्या वनस्पतींचे जाळे यामुळे ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याचा मैदानी प्रदेश दुर् दुर्गम बनलेला आहे. म्हणजे ॲमेझॉनच्या खोऱ्यामध्ये मैदानी प्रदेश जरी असला तरी तो खूप घनदाट व दुर् दुर्दैवी सॉरी व दुर्गम आहे, म्हणजे खूप मोठ्या दाट झाडींचा हा प्रदेश आहे, त्यामुळे तिथं मानव वस्ती सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये आहे. आता हिमालय पर्वत बघा, हिमालय पर्वताच्या बाबतीमध्ये आपण टीप आली तर आपण समजून घेऊयात. बाबा हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत आहे. हिमालय कसा आहे? अर्वाचीन वली पर्वत आहे. आणि त्याचबरोबर भारतातील हिमालय पर्वताची सुरुवात ही कझाकिस्तान देशातील पामीरच्या पठारापासून होते. बरं का, हिमालय पर्वताची जी काही सुरुवात आहे ती कझाकिस्तान देशातील पामीराच्या पठारापासून होते. हिमालय ही आशिया खंडातील प्रमुख पर्वत प्रणाली आहे. म्हणजे हिमालय जे आहे ते आपल्या आशिया खंडातली प्रमुख पर्वत प्रणाली आहे. भारतात जम्मू काश्मीरपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत उत्तर ईशान्य दिशेत हिमालय पर्वत पसरलेला आहे. म्हणजे भारताच्या ज्या उत्तर उत्तर ईशान्य दिशेमध्ये आपल्याला हा प, प्र, पर्वत जो आहे, ही पर्वतरांग जी आहे ते असल्याचं दिसून येतं. दुसरा मुद्दा आहे, हिमालय ही एक पर्वतरांग नसून, बरं का, ही एक पर्वत नसून पर्वतरांग नसून हिमालयात अनेक समांतर पर्वतरांगांचा समावेश होतो. म्हणजे हिमालय ही एक पर्वतरांग नाही तर त्याच्यामध्ये अनेक समांतर पर्वतरांगा आहे. पुढच्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे महत्त्वाच्या आहेत. शिवालिक ही हिमालय पर्वत श्रेणीतील सर्वात दक्षिणेकडील पर्वतरांग आहे. ही सर्वात नवीन अर्वाचीन पर्वतरांग आहे. बघा, सर्वात अर्वा म्हणजे अर्वाचीन पर्वतरांग कुठली? शिवालिक. हे उत्तर येऊ शकतं, हा प्रश्न येऊ शकतो. किंवा हिमाल टिंबटिंब ही हिमालय पर्वत श्रेणीतील सर्वात दक्षिणेकडील पर्वतरांग आहे, तर तुम्हाला तिथं लिहू लिहिता येऊ शकतं शिवालिक वगैरे. पुढे बघा, दक्षिणेकडील शिरवा शिवालिक पर्वतरांगेकडून उत्तरेकडे जाताना अनुक्रमे लघु हिमालय, बृहद हिमालय म्हणजेच हिमाद्री आणि हिमालया पलीकडील रांगा आढळतात. या रांगा अनुक्रमे अर्वाचीन ते प्राचीन अशा आहेत. आणि पुढे लिहिता येऊ शकतं, हिमालयातील पर्वतरांगांचे पश्चिम हिमालय, मध्य हिमालय आणि पूर्व हिमालय असेही भाग केले जातात. पश्चिम, पूर्व, मध्य हिमालय असे भाग केले जातात. अशा प्रकारे आपण ही संकल्पना स्पष्ट करू शकतो. पुढे बघा, आपल्याकडे ब्राझीलची किनारपट्टी, तिच्या संदर्भात आपल्याला या सगळ्या गोष्टी सांगता येतील की ब्राझीलला सुमारे सात हजार चारशे किलोमीटर लांबीची किनार किनारपट्टी लाभलेली आहे, समुद्र किनारपट्टी लाभली आहे. या किनारपट्टीचे उत्तर किनारपट्टी व पूर्व किनारपट्टी असे दोन विभाग बनले जातात, केले जातात. म्हणजे ब्राझीलची जी काही किनारपट्टी आहे तिचे दोन, एकतर उत्तर किनारपट्टी व पूर्व किनारपट्टी असे दोन भाग केले जातात. आणि त्याच्यानंतर उत्तरेकडील आमापापासून आमापापासून पूर्वेकडील रिओ ग्रांडो दो नॉर्थ पर्यंतचा किनारा जो आहे तो ब्राझीलचा उत्तर अंटार्क्टिकाचा किनारा म्हणून ओळखला जातो. आणि तिथून पुढे दक्षिण दिशेने पसरलेला किनारा ब्राझीलचा पूर्व किनारा म्हणून ओळखला जातो. आता आपल्याकडे जर ग्राफ असता तर तो चांगल्या प्रकारे समजून सांगता आला असता. बघा, ब्राझीलच्या उत्तर किनाऱ्यावरील ॲमेझॉन व तिच्या अनेक नद्या येऊन मिळतात. बरं का, ब्राझीलच्या उत्तर किनाऱ्यावर ॲमेझॉन व तिच्या अनेक नद्या येऊन मिळतात. कुठल्या किनाऱ्यावरती? उत्तर किनाऱ्यावरती. ओके, त्यामुळे हा किनारा सखल बनला आहे. या किनाऱ्यावर माराजो बेट, माराजा व साओ मार्कोस उपसागर आहेत. त्याचबरोबर माराजा हे किनारी बेट ॲमेझॉन व टोकॅटिस या नद्यांच्या दरम्यान तयार झालेले आहेत मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी टीप आहे ती आपल्याला स्पष्ट करता येऊ शकते. तर पुढे बऱ्याच गोष्टी आहेत आणि सगळ्या गोष्टी मला एक्सप्लेन करता येणार नाही, कारण भूगोल हा माझा विषय नाही आहे, पण मी तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा थोडासा प्रयत्न केला. पण मला असं वाटतं की पुढचे जे काही मुद्दे आहेत त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि त्याचा अभ्यास करा. बघा, भारताचा द्विकल्पीय विभाग ही सुद्धा एक टीप आहे, ही बघून घ्या. आता यांचे स्क्रीनशॉट मारून घ्या, पुढच्या सर्व मुद्द्यांचे महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर अजस्त्र कडा बघा या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. त्याच्यानंतर एक आहे गियाना उच्चभूमी, ही महत्त्वाची एक तुम्हाला टीप येऊ शकते, इम्पॉर्टंट आहे, जरा याच्यावरती जास्त लक्ष द्या. त्याच्यानंतर ब्राझीलमधील द्वीपसमूह याला एक स्क्रीनशॉट मारून घ्या, पुढचे जे काही मुद्दे आहेत त्याचे जरा स्क्रीनशॉट मारून घ्या. ओके, त्याच्यानंतर भारतातील सदाहरित वने, ओके, भारतातील काटेरी व झुडपी वने, त्याच्यानंतर भारतातील समुद्रकाठची वने, त्याच्यानंतर भारतातील हिमालयातील वने, त्याच्यानंतर भारताची भारतातील जनगणना, ब्राझीलमधील जनगणना, साओ पावलो येथील वस्त्यांचे केंद्रीकरण, ब्राझीलमधील पश्चिमेकडील चला धोरण, पश्चिमेकडे चला धोरण, भारतातील शेतीवर आधारित उद्योग, ब्राझीलमधील शेती उद्योग, भारतातील पर्यटन व्यवसायाची वैशिष्ट्ये आणि भारतातील रस्ते मार्ग, त्याचबरोबर भारतातील लोहमार्ग, भारतातील जलमार्ग, रस्ते, लोह, जन जल तिन्ही समजून घ्या. त्याच्यानंतर प्रमाण वेळेची उपयोगिता. एवढे काही महत्त्वाच्या टिपा आहेत, तर यांची तुम्ही तयारी करा, तुमच्या लेवलला थोडंसं पाठ करा. भूगोल माझा विषय नसल्यामुळे मला सुद्धा मर्यादा येतात एक्सप्लेन करत असताना, ते आपण कबूल केलं पाहिजे. फक्त काही मुलांची फरमाईश होती बाबा, काही मुलांना थोड्याशा अडचणी होत्या, त्याच्यामुळे आपण त्या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला. पण एकंदरीत या ज्या काही नोट्स काढलेल्या आहेत याचा थोडासा अभ्यास करा. आणि दुसरी गोष्ट, मी आलेख वाचन, बरं आलेखावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले, आलेख कसा आपला गणिताचा भाग आहे त्याच्यामुळे तो जास्त क्लिअरपणे चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याच्यावरती व्हिडिओ बनवता आले. आलेखावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, कारण आलेखाचे मार्क सहा मार्क आहेत जे भूगोलमध्ये आपल्याला मिळू शकतात. तर ती व्हिडिओ जी आहे त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि आलेख जे आहे तो बघून घ्या. खूप चांगला म्हणजे चांगली व्हिडिओ आहे ती. आणि आणखी बऱ्याच काही व्हिडिओज त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. तर आत्ताची चर्चा संपल्यानंतर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्या ज्या लिंक आहे त्यावर क्लिक करा आणि भूगोलाच्या आणखी काही व्हिडिओ बघा. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.